शिवरायांचा छावा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा हा ऐतिहासिक चित्रपट पाहण्यासाठी सध्या सर्व सिनेमागृह हाऊसफुल असून या चित्रपटात सर्वत्र मोठा प्रतिसाद मिळत आहे. काल 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती दिवशी राहुरी येथील ज्ञानेश्वर सिनेमागृहात माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी तालुक्यातील तरुण वर्ग व कार्यकर्त्यांसोबत पोहोचून छावा चित्रपट बघितला आहे. विशेष म्हणजे प्राजक्त तनपुरे यांनी शेकडो तरुणांना सोबत घेऊन त्यांचे तिकीट बुक करून चित्रपट बघितला आहे. विकी कौशल यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली असून या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाल्यापासूनच तो चर्चेचा विषय ठरला होता. ऐतिहासिक सत्याच्या विकृतीकरणाच्या आरोपामुळे काही वाद निर्माण झाले होते. मात्र चित्रपट प्रदर्शनानंतर प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. शुक्रवारपासून राज्यातील सर्व सिनेमागृह प्रेक्षकांच्या गर्दीने तुडुंब भरत असल्याचे चित्र आहे. शिवजयंती दिनाचे कार्यक्रम उरकल्यानंतर काल 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता प्राजक्त तनपुरे यांनी ज्ञानेश्वर सिनेमागृहात पोहोचून छावा चित्रपटाचा आनंद लुटला. शेकडो तरुणांचे प्राजक्त तनपुरे यांनी स्वतः तिकीट काढून थिएटर बुक केले होते. प्रारंभी प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते छत्रपती शिवराय, धर्मवीर संभाजी महाराज यांचे विधिवत पूजन करून आरती संपन्न झाली. यावेळी शिवा की जय बोलो, संभा की जय बोलो घोषणांनी परिसर तरुणांनी दणाणून सोडला होता. छत्रपती संभाजी महाराज यांनी मुघलांशी संघर्ष केला, स्वराज्यासाठी झुंज दिली. त्यांचे योगदान व बलिदान याचा आजच्या पिढीला जाणीव राहावी या हेतूने छावा चित्रपट हा तरुणाईने बघितला पाहिजे. आज म्हणूनच तरुणांना सोबत घेऊन हा चित्रपट बघितला असल्याचे प्राजक्त तनपुरे यांनी म्हटले आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
आज या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आज राहुरी शहरातल्या आमच्या तरुण वर्गाकरता ज्ञानेश्वर चित्रमंदिर इथं छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमावरती, शौर्यावरती आधारित छावा जो चित्रपट लागलेला आहे तो आज या ठिकाणी दाखवण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि थोडे जरा आसनांची संख्या मर्यादित असल्यामुळं साधारणपणे 150 आसन क्षमता या चित्रपटगृहाची आहे आणि तेवढे तिकीट आज शिवजयंतीच्या निमित्तानं काही गणेश मंडळाच्या तरुणांना आपण या ठिकाणी आज हा चित्रपट बघण्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी देखील मोगलांशी ज्या पद्धतीने संघर्ष केला आणि स्वराज्य स्वधर्म टिकवण्याकरता जे बलिदान दिलं, जो त्याग केला आणि त्यांच्यामुळं खरं आपण आता ह्या इथं जे जगतो आहोत या आपल्या पूर्वजांनी केलेला त्याग, बलिदान याची थोडीफार जाणीव ठेवून खरं आज आपण जगलं पाहिजे. परंतु या सर्वातून ही प्रेरणा तरुण पिढी घेईल या निमित्तानं आज शिवजयंतीच्या मुहूर्तावरती हा सिनेमा दाखवण्याचं इथं आमच्या मित्रमंडळातर्फे नियोजन करण्यात आलेलं आहे.